तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे नंदिनीकडे त्यांचे लॉयर आलेले असतात आणि तिची आई त्यांना म्हणत असते, वा तुमच्यासारखे जर लॉयर असतील तर खरं तर कुठेही डिवोर्स होणार नाही, बऱ्याच जणांचे बऱ्याच लोकांचे संसार देखील मोडता मोडता वाचतील. त्यावर ते म्हणत असतात, खरं तर आमचं कामच ते आहे. काही काही केसमध्ये कसं असतं ना, बऱ्याच लोकांना डिवोर्स पाहिजे नसतात, कधी कधी बायकोला तर कधी नवऱ्याला फक्त त्यांच्या डोळ्यासमोर गैरसमजाची थोडीशी धूळ साचलेली असते आणि ती धूळ पुसत पुसत टाकणे म्हणजेच काउन्सिलर. त्यांचं हे बोलणं ऐकून नंदिनी त्यांना म्हणत असते, धूळ जर साचली असती तर पुसत पुसत नाहीशी होते, पण जर समोर धुळा साचला असेल तर त्याचं काय होणार, असं नंदिनी त्या लॉयरला म्हणत असते. तिने त्या लॉयरला म्हणत असते, हे बघा काय झालेलं आहे, तुम्हाला काहीही माहीत नाहीये, खरं तर गैरसमज किती गैर आहे याबद्दलही तुम्हाला काहीच माहीत नाही, त्यामुळे आपण त्यावर बोलायलाच नको. आणि तिचं हे बोलणं ऐकून तिचे बाबा म्हणत असतात, ऐकलत ना तुम्ही आता, जर इतक्या समजूतदार मुलीचा सुद्धा इतका कडेलोट होत असेल तर मग आता तुम्हीच विचार करा नेमकं काय टोक गाठलं असेल त्या जीवाने. कशाला विषय वाढवताय, देऊन टाका ना डिवोर्स, करा ती पुढची प्रोसेस, असं नंदिनीचे बाबा त्यांना म्हणत असतात. त्यावर त्यांचं ते बोलणं ऐकून त्या नंदिनीला सांगतात, आपण जरा एकट्यात बोलूयात का. आणि इकडे देशमुखांच्या घरी काव्या परतलेली असते. काव्याला पाहून पार्थला काहीच कळत नसतं आणि झालेला सर्व प्रकार देखील त्याला आठवत असतो आणि बरंही वाटत असतं. त्यानंतर काव्याच्या डोळ्यात मात्र पार्थला आणि मानिनी काकूंना पाहून पाणी येतं. त्यानंतर ती देवाचं दर्शनही घेते. देवाजवळचा प्रसाद घेऊन काव्या त्या पार्थला देत असते. त्यावर पार्थ मात्र तिच्याकडनं प्रसाद घेत नसतो. त्यावर ती म्हणते, खरं तर देवाच्या प्रसादाला आणि प्रेमाला कधीही नाही म्हणू नये देशमुख. हे बोलणं ऐकून पार्थ प्रसाद घेण्यासाठी हात पुढे करत असतो. तेवढ्यातच तिथे रम्या येते आणि ती रम्या त्या काव्याला बाजूला सरकवते, तिला धक्का देते आणि म्हणते, काय गं तुला लाज कशी वाटत नाही, एवढं सर्व होऊन देखील तू पार्थ समोर उभी कशी राहिलीस, तुला जरा देखील लाज शिल्लक नाहीये का गं काव्या. त्यानंतर ती म्हणत असते, आणि काय गं पेढा आणि प्रसाद कसला देतेस पार्थला, दिराच्या हातचा पेढा खाऊन ह्याला प्रसाद द्यायला निघाली. म्हणत असते, चल निघ इथून, ह्या घरातनं चालती हो. तिचं हे बोलणं ऐकून मानिनी काकू त्या रम्याला असं बोलण्यापासनं थांबवतात आणि तिला चांगला चोप देतात. त्यावर त्या म्हणत असतात, तुला ह्या दोघांमध्ये बोलण्याचा काही एक अधिकार नाहीये रम्या, एवढी गोष्ट तू कायमच लक्षात ठेव आणि तसंच ह्या घरामध्ये वावर आणि तू काव्याला तर बिलकुलही नादीच लागू नकोस.
तिचं हे बोलणं ऐकून इकडे वसू आत्यांना मात्र फारच राग येत असतो. त्या म्हणत असतात, अगं काय गं हे मानिनी, तू ह्या काव्याला रागवायचं सोडून रम्यालाच काय बोलत आहेस? खरं तर एवढं सगळं होऊन देखील तू आणखी काव्याचीच बाजू घेत आहेस. तू कशी आई आहेस? तुला बघितलं नाहीस का, कालच आपल्या घरामध्ये मीडियाची लोकं ह्या काव्यामुळे पहिल्यांदा आली होती आणि पार्थला वाटेल ते नाही नाही ते बोलली. त्याला म्हणत होती, मग काय तुम्हाला स्वतःच्या बायकोला स्वतःच्या भावाच्या मिठीमध्ये पाहून कसं वाटतं? हे सगळे शब्द तू कसे विसरू शकतेस? मला तर कळतच नाही. खरं तर आपल्या लेकाचं हित कशात आहे हे देखील तुला कळत नाहीये. तू कशी आई आहेस मानिनी, मला तर तुझी खरंच खासच कमाल वाटते, असं त्या आत्या त्या मानिनीला म्हणत असतात. आणि त्यानंतर ती काव्या रम्याचा हात धरते, पिरगाळते आणि तिला म्हणत असते, रम्या तू आमच्यामध्ये येऊ नकोस. काय गं बिघडलेली सेरेमन कॉफी, तू जर आमच्यामध्ये आलीस तर मग मात्र गाठ माझ्याशी आहे. आणि एक गोष्ट मात्र तू कायमच लक्षात ठेव, मी जरी या घरामध्ये नसले तरी देखील मी आणखीनही पार्थची बायको आणि या देशमुख घराण्याची थोरली सून आहे. त्यामुळे वेडावाकडा विचार तुझ्या मनात देखील तू आणू नकोस. त्यावर ती म्हणत असते, आई माझा हात फार दुखतोय, हिला काहीतरी सांग ना. त्यावर त्या आत्या म्हणत असतात, काय गं हे काव्या, तू हे काय करतेस? त्यावर ती म्हणत असते, आत्याबाई तुम्ही आमच्या दोघांमध्ये काळ्या मांजरीसारखं येत जाऊ नका, मी तुम्हाला आधी सांगून ठेवत आहे. आणि जर इथून पुढं रम्या आमच्यामध्ये आली तर मी स्वतः हिचं लग्न लावून देईल आणि कन्यादान देखील मीच करेन आणि हिच्या डोक्यावरही मीच अक्षदा टाकेन, असं काव्या म्हणत असते. ती म्हणत असते, रम्या एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेव, लग्न ही एकदाच होतं आणि लग्नानंतर प्रेम देखील एकदाच होतं, असं काव्या देशमुखकडे बघून म्हणत असते. आणि त्यानंतर ती त्या रम्याला ढकलून देते. हे पाहून त्या आत्यांना मात्र फार राग येतो, त्यांचा संताप झालेला असतो. त्या म्हणत असतात, काय गं रम्या, तुला सांगितलेलं कळत नाही का? ह्या मानिनीला तर कळत नाही, हिच्या मुलाचं हित कशात आहे पण तुला कळतं ना? चल मग आत्ता लगेच आपल्या रूममध्ये चल, असं म्हणून त्या त्या रम्याला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. त्यानंतर पार्थ तिथनं लगेचच निघत असतो. त्यावर ती काव्या पार्थला थांबवते आणि पार्थला प्रसाद देत असते. त्याला म्हणत असते, प्रसादाला तरी निदान तुम्ही नाही म्हणू नका. त्यावर तो म्हणतो, खरं तर ज्या नात्याचा शेवट कडू झाला आहे त्याची सुरुवात कधीही गोड होऊ शकत नाही. त्यावर ती म्हणत असते, झालं गेलं एकदा विसरण्याचा तुम्ही प्रयत्न तरी करा आणि नात्याची सुरुवात डबल गोड होऊ शकते की. खरंच तुम्हाला आठवतं का ज्यावेळेस मी कडुलिंबाची पानं खाल्ली होती त्यावेळेस तुम्ही मला श्रीखंड आणून दिला होता, आठवतंय ना? त्यावर पार्थ म्हणतो, हो आठवतंय ना, ते कसं विसरणार, आणि तुम्ही माझ्या हातनं श्रीखंड खाल्ला नव्हता. त्याचं हे बोलणं ऐकून काव्य अगदी प्रेमाने त्याला म्हणत असते, देशमुख असं काय करताय, नंतर तर खाल्ला होता ना, मग तुम्ही देखील नक्कीच मला प्रसि प्रतिसाद द्याल असं ती त्या देशमुखला सांगत असते. पार्थ मात्र तिला म्हणत असतो, तुम्ही जो विचार करताय ते कधीही शक्य नाहीये काव्या. त्याला म्हणत असते, खरं तर लग्नानंतर माझ्या चिडचिडीला, माझ्या रागाला अफेक्ट न करता तुम्ही मला ह्या सर्व दुःखातनं बाहेर काढलं, आता मी देखील नक्कीच तुम्हाला ह्या सगळ्यातनं बाहेर काढेन. ती म्हणत असते, तुम्ही काव्या व्हा, मी पार्थ होईल. त्यावर पार्थ तिला म्हणत असतो, नका हो पार्थ, कारण पार्थ होणं फारच कठीण आहे.
कारण
पार्थ म्हणजे अर्जुन आणि अर्जुनाला बऱ्याचदा त्याच्याच माणसाच्या विरोधामध्ये उभं देखील राहावं लागतं. ह्या पार्थने त्याच्या हिस्स्याचं महाभारत भोगलं आहे आणि त्यातच तो मेला देखील आहे. त्यामुळे मेलेल्या माणसाला आणि संपलेल्या नात्याला शोधायला येऊ नका, तुमच्या हाती मात्र काहीही लागणार नाही असं म्हणून पार्थ तिथनं निघून जातो आणि काव्याला मात्र पुन्हा रडायला येतं. झालेला प्रकार आठवायला लागतो. इकडे नंदिनी आणि तिचे वकील इकडे गार्डनमध्ये बोलायला बसलेले असताना तिला म्हणत असतात, काही काही कपल अगदी या चहामधल्या साखरेसारखं असतं. ही साखर चहामध्ये विरघळल्यानंतर चहाशी अशी एकरूप होते की बाहेर काढायचं म्हटलं तरी देखील बाहेर काढता येत नाही. अगदी तसंच काही काही कपल देखील असतात. त्यावर नंदिनी त्यांचं हे बोलणं ऐकून म्हणत असते, मला असं वाटतं कधी जर तुम्ही वकील झाला नसतात तर नक्कीच तुम्ही कौन्सिलर किंवा मग प्रोफेसर झाला असतात असं नंदिनी त्यांना म्हणत असते.
ते.
त्यानंतर ती त्या वकिलांना सांगत असते, खरं तर रियालिटी एवढी हार्श आहे की मी आत्ता कवीचा आणि कवितेचा सुद्धा तिरस्कार करते. तिचं हे बोलणं ऐकून ते वकील नंदिनीला म्हणत असतात, खरं तर आत्ता आत्ता म्हणजे तात्पुरतं हा शब्द मला फारच आवडतो. त्यावर नंदिनी चिडून त्यांना म्हणत असते, आत्ताच तर मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला माहीत नाही का ते जीवा माझ्याशी कसं वागले असं म्हणून ती तेवढ्यातच थांबते आणि ते वकील त्या नंदिनीला म्हणायला लागतात. ते सांगत असतात, खरं तर बायका नवऱ्याचं नाव प्रचंड रागामध्ये असताना किंवा प्रेमामध्ये असताना घेत नाहीत, पण मग म्हणून काही ते आपल्या नवऱ्याला नाकारत नाहीत. हे बघा मिसेस देशमुख. त्यावर नंदिनी असं म्हटल्यानंतर त्यांच्याकडे रागात पाहत असते आणि ते वकील नंदिनीला म्हणत असतात, मी आता तुम्हाला मिसेस देशमुखसुद्धा म्हणू नये का, कारण तुमचं काही जरी असलं तरी देखील तुम्ही आणखीनही कायद्याच्या नजरेमध्ये. त्यानंतर ते नंदिनीला सांगत असतात, आज मी जीवाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तो देखील असाच रुसलेला आणि चिडून बसला होता. त्याला मी सांगितलं, ज्या माणसामुळे तुम्हाला आज तुमचं केबिन मिळालं आहे त्याच्यावर चिडण्याचा रुसण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही आहे आणि मी तुम्हाला देखील तेच सांगेन, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं सुख, तुमचा आनंद, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू, तुमचा आनंदी वास, तुमचा जीव तुम्हाला परत मिळाला, ज्याने तुमचं जीवन वाचवलं, अशा माणसाच्या फक्त एका चुकीमुळे ते सारखं तुमच्यावर प्रेम देखील केलं, अशा माणसावर तुम त्याच्या फक्त भूतकाळामुळे चिडणं, अबोला धरणं, त्याच्यापासनं दूर जाणं हे काही मला बरोबर वाटत नाही, असं वकील नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करत असतात. नंदिनी त्यांना म्हणत असते, जो माणूस सततच तुमचं कौतुक करतो अशा माणसाला दुसऱ्याकडे तुमच्याबद्दल वेडंवाकडं बोलताना तुम्ही कधी ऐकलंय का? असं ऐकल्यानंतर काय होतं तुम्हाला माहीत आहे का? त्याच्यानंतर त्याने आपल्याला किती जरी गोड बोलला, आपलं किती जरी कौतुक केलं तरी देखील त्याचे शब्द आपल्याला टोचायला लागतात. आणि मला तर आता माझं मन आतूनच खात गेलं आहे. त्याचे शब्द उकळत्या तेलासारखे आपल्या कानाला टोचू लागतात. त्यामुळे आता जीवाने मला किती जरी सांगितलं त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे तरी देखील मला काही फरक पडत नाही, त्यांचं बोलणं मला आतूनच टोचत जातं, असं नंदिनी वकिलांना सांगत असते. नंदिनी त्यांना सांगत असते, संसारामध्ये प्रेम मनभर कमी असलं तरी देखील चालेल, पण विश्वास मात्र कणभर जरी कमी असला तरी देखील संसार होत नाही, असं ती त्या वकिलांना सांगत असते. पण ते वकील मात्र नंदिनीला नाना प्रकारे समजावण्याचा आणि जीवाकडे जाण्याचा, तिचा राग कमी होण्याचं तिला सततच सांगत असतात वेगवेगळ्या उदाहरणं देऊन. पण नंदिनी मात्र स्वतःच्या मतावर ठाम असते. ती काही केल्या तिला त्यांचं बोलणं पटत नसतं, कारण आता तिच्या डोक्यामध्ये मात्र एकच घर करून बसलेलं असतं की मला जीवाने फसवलं आहे, त्यांनी माझा विश्वासघात केला आहे आणि आता तिला एकदम अगदी फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स हवा असतो.
आणि ते वकील तिला सांगत असतात, डिवोर्स तेव्हाच होईल ज्यावेळेस जीवा तुम्हाला डिवोर्स देईल आणि मला तरी वाटत नाही तो तुम्हाला इतक्या सहजासहजी डिवोर्स देईल, तुम्हाला सोडेल. आणि इकडे काव्या देशमुखांच्या घरी डायनिंग टेबलवर बसलेली असते आणि तिथे बसलेलं असताना तिला तिथल्या सगळ्या जुन्या आठवणी आठवायला लागलेल्या असतात. त्यानंतर ती त्या जुन्या आठवणीमध्ये अगदी रमून गेलेली असते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी देखील आलेलं असतं. तेवढ्यातच तिथे मानिनी काकू तिच्यासाठी पाणी घेऊन येतात आणि तिला म्हणतात, शांत हो, पाणी पी आधी. त्यानंतर ती पाणी पिते आणि ती मानिनी काकूंना सांगत असते, खरं सांगायचं तर मी आत्ता सध्या देशमुखांना फार मिस करत आहे आणि आपल्या घराला देखील मी खूप मिस करतीये. तिचं हे बोलणं ऐकून मानिनी काकू तिला म्हणत असतात, आणि मी तुझं असणं ह्या घरामधलं मिस करत आहे काव्या. त्यानंतर काव्या मानिनी काकूंना म्हणत असते, खरंच मला कळत नाही काकू, कसं असतं ना मुलीचं लग्न करून ज्यावेळेस त्या सासरी येतात त्यावेळेस मात्र त्यांना सततच माहेरची आठवण येत असते आणि त्यानंतर ज्यावेळेस त्या सासरहून माहेरी जातात त्यावेळेस मात्र त्यांना सततच सासरी येण्याची ओढ लागलेली असते आणि सततच आमच्या घरी तर हे असं असतं ते तसं असतं असं सांगताना सासरचा उल्लेख करून सासरच्या आठवणीमध्ये अगदी त्या रमून गेलेल्या असतात. म्हणत असते, खरं तर काकू मी कसं सांगू, हे घर माझ्या नशिबामध्ये होतंच, ही माणसं माझ्या नशिबामध्ये होतात. खरं तर मी खूप मिस करत आहे आपल्या तिघींचं हे किचन, आपलं एकत्र देवासमोर शुभम करोती म्हणणं, आपल्या ह्या डायनिंग टेबलवर गप्पा मारत बसणं, हे सगळं मी खूप मिस करत आहे.
ती
म्हणत असते, आणि आता हे सगळं असताना माझं नशीब मला आवडू लागलं आहे आणि माझं नशीब आवडू लागत असताना हे सर्व झालं, पण मी मात्र माझ्या नशिबाला माझी साथ सोडू देणार नाही. आणि तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवाने त्यांचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. आणि इकडे पार्थ मात्र गाडीमध्ये बसत असतो, पण गाडीमध्ये बसलेलं असताना मात्र त्या सीटकडे तो बघून त्याला सर्व काव्याच्या जुन्या आठवणी आठवायला लागत असतात आणि काव्याची त्याला सारखं सारखं प्रत्येक क्षणोक्षणी आठवण देखील होत असते. तेवढ्यातच त्याला नंदिनीचा फोन येतो आणि नंदिनी त्याला म्हणत असते, सॉरी तुम्हाला मी डिस्टर्ब केलं का? त्यावर तो म्हणत असतो, आधीच डिस्टर्ब असलेल्या माणसाला आणखी कोण काय डिस्टर्ब करणार, खरं तर तुमच्या बहिणींच्या आठवणीमध्ये बिझी होतो, असं तो त्या नंदिनीला सांगत असतो.
पार्थ
मात्र नंदिनीला सांगत असतो, मला तर काही कळतच नाहीये, बेडरूममध्ये गेलो तरीही मला काव्या दिसतात, हॉलमध्ये गेलो, किचनमध्ये गेलो तिकडेही काव्या दिसतात, अगदी गच्चीवर गेलो तरी देखील मला काव्याचीच आठवण येते, आत्ता गाडीमध्ये आलो होतो तरीही तेच सगळं आठवत होतं. त्यावर ती नंदिनी म्हणते, मी समजू शकते पार्थ, पण खरं तर कसं आहे ना, मला एक गोष्ट मात्र आता चांगलीच कळाली आहे, ज्यांना आपण सर्वात जास्त जीव लावतो तेच माणसं आपल्याला सर्वात जास्त हर्ट करतात, दुःख देतात. तो म्हणत असतो, खरं तर लोकांना वाटत असेल आपण त्यांना माफ करायला हवं, त्यांना समजून घ्यायला हवं. त्यावर नंदिनी म्हणते, हो ना, मला देखील तसंच वाटतं. खरं तर लोकांना आपलं काही घेणं देणंच नाही आहे, त्यांना फक्त एवढंच वाटतं आपण मॅच्युअर आहोत, मोठ्या मनाने त्यांना माफ करायला हवं, पण आपल्या मनाचं काय, आपल्या मनाचा कोणीही विचारच करत नाही आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, खरंच आहे तुमचं म्हणणं, त्यांना हे देखील कळत नाही आहे, खरं तर आपण त्यांच्यावर नाही तर स्वतःवरच नाराज आहोत.
नंदिनी
नंदिनी पार्थला म्हणत असते, खरं तर आपला आपल्या पार्टनरच्या भूतकाळाशी राग नाहीच आहे, त्यांनी आपल्याला ज्या परिस्थितीवर आणून सोडलं आहे त्याच्यावर राग आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, खरंच नंदिनी काय करावं काय नाही काही कळतच नाहीये, डोक्यात ना असा मोठा खड्डा झाल्यासारखं झालं आहे, खरं तर सगळं काही रितं वाटत आहे, असं पार्थ त्या नंदिनीला म्हणत असतो. पार्थ तिला म्हणत असतो, आता याच्यावर काय औषध आहे हे मात्र कळत नाहीये. त्यावर नंदिनी म्हणते, कसं कळणार आणि कुठे भेटणार, जगामध्ये आणखी तरी प्रेमभंग झालेल्या साठी औषध कुठेही नाही आहे. त्यावर पार्थ म्हणतो, खरं तर आपल्याला आपल्या माणसाशिवाय करमतही नाही आहे आणि त्यांच्यासोबत राहतही नाही आहे, असं पार्थ त्याच्या मन मोकळं त्या नंदिनीकडे करत असतो आणि नंदिनी देखील स्वतःच्या मनातलं पार्थशी शेअर करत असते. पार्थ म्हणत असतो, खरं तर नंदिनी आता मला कळतच नाही आहे नेमकं आपल्या नशिबामध्ये तरी काय आहे. खरं तर आपलं लग्न जुळलं ते विचित्र पद्धतीने मोडलं गेलं, त्यानंतर दुसऱ्यांसोबत आपलं लग्न देखील झालं आणि आता त्यांच्यासोबत आपण आपली मनं जुळून घेतली आणि आता त्यांनीच आपल्याला एकटं पाडलं आहे. नंदिनी पार्थला म्हणत असते, खरं सांगू का पार्थ, आणखीनही तुम्हाला राहत नसेल तर काव्या तुमच्याकडे यायला तयार आहे. त्यावर पार्थ म्हणतो, खरं तर ती आली आहे, आता आईसोबत गप्पा मारत बसली आहे. त्यावर नंदिनी म्हणते, तिनं मला सांगितलं नाही, अर्थात एवढी मोठी गोष्ट लपवली आहे, आता ही गोष्ट तरी काय सांगणार म्हणा.
आणि इकडे तो जीवा देखील ती काव्या आणि तिची आई एकत्र बसलेले आहेत हे पाहून तो देखील त्यांच्यासोबत डायनिंग टेबलवर बोलत बसतो आणि काही सोल्युशन मिळतंय का यावर ते बोलत असतात. आणि तेवढ्यातच मानिनी काकू त्यांना म्हणतात, खरं तर मला तुम्हाला एक विचारायचं आहे. त्यांच्या तोंडून हे बोलणं ऐकून ते दोघंही पटकन म्हणतात, आता आमच्यात असं काहीही नाही आहे. त्यावर मानिनी काकू त्या दोघांना म्हणतात, मी त्याच्याबद्दल विचारत नाही आहे, खरं तर मला तुमच्या दोघांचा भूतकाळ ऐकायचा आहे, तुम्ही आणखीनही तुमचा भूतकाळ पूर्ण सांगितलेला नाही आहे. हे त्यांच्या तोंडातून वाक्य ऐकून ते दोघं एकमेकांकडे बघतच राहतात, कारण त्यांना आश्चर्य वाटत असतं. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.